डॅडी अखेर तुरुंगाबाहेर, नगरसेवक हत्या प्रकरणात अरुण गवळीला जामीन मंजूर, वयाचा विचार करून सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. कुख्यात डॉन अरुण गवळीला सर्वोच्च न्यायालयाने अखेर जामीन मंजूर केला आहे. शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरणात हा जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. तर गवळीला सुनावण्यात आलेल्या जन्मठेपेच्या शिक्षेवर अपीलवरील प्रारंभिक सुनावणीचा विचार करून गवळीला न्यायमूर्ती एम एम सुंदरेश आणि न्यायमूर्ती कोटेश्वर सिंग यांच्याकडून जामीन मंजूर करण्यात आला आहे. अरुण गवळीने जन्मठेप प्रकरणी आत्तापर्यंत सतरा वर्ष कारागृहात भोगलेली आहेत. त्याचे वय सध्या शहात्तर वर्ष असून वयाचा विचार करून त्याला जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. खंडणी, आर्थिक लाभ आणि मुंबई, ठाणे आणि कल्याणमधील अनेक मालमत्ता हडप करण्यासाठी लोकांना धमक्या दिल्याचा अरुण गवळी आणि त्याच्या टोळीवर आरोप आहे. या प्रकरणी त्याच्या टोळीवर अनेक गुन्हे नोंदवण्यात आलेले आहेत. दक्षिण मुंबईतील लालबाग परळ, भायखळा करी रोड, दगडी चाळ, सातरस्ता, माझगाव या भागात अरुण गवळीला मानणारा मोठा वर्ग आहे. सन दोन हजार चार साली दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून अरुण गवळीने शिवसेनेच्या मोहन रावले याच्या विरोधात लोकसभेची निवडणूक लढवली होती. तर त्यावेळचे राष्ट्रवादीचे नेते आणि अरुण गवळीचे भाचे सचिन अहिर निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यावेळी अरुण गवळीला ब्याण्णव हजार मते मिळाली होती. Bureau report, S B N Marathi, Mumbai.